जिपारे काढू.
हम्म, हे बघा झिपरी. गाडी गाडी खातात.
न- नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय खोपोलीला. प्रवास ए एस ला स्वागत करतो आम्ही. तर आता खोपोलीला चाललोय, चला दाखवतो. हे आरव गाव आहे. हे कसं ते दादाचं घर आहे, घर आहे त्याच्या मामाचं आहे. आणि इथे शिवशक्ती, हे मामाचं घर आहे. हा. आता पुढे दाखवतो. तर आता दादाच्या गावावरून पुढे आलो. तर रस्त्यावर ठेवले आहे.
गगनगिरी महाराजाच्या मठाच्या इथे पोचलो आम्ही. बघू.
एवढी कशी काय लोक आली?
काय
एवढी
हे भक्त निवास, हे भक्त निवास. अन्नदान देणगी वीस रुपये. वीस रुपयामध्ये तुम्हाला अन्नदान भेटेल. हे आदर्श
आदर्श.
कुठं आलाय?
खोपोली,
कुठे?
कोकणात,
कोकणात ना खोपोलीला.
खोपोलीला. तिकडे खेळतात, लाईन पुढे लागली.
इथे मोफत वैद्यकीय उपचार पण होतात इथे खोपोली आश्रम. महाराजांची त्याच गाडीतून फिरत होते. मासे दिसतात आतमध्ये थोडे थोडे. सूर्याची प्रतिकृती पण दिसते पाण्यामध्ये. सूर्य तिथे लाईन लागले भक्तांची दर्शनासाठी आणि अन्नछत्रासाठी.
आता बघू शकता इथं छत्रपतींची टोपी आहे. इथं
Zero top zero top zero top
hero टोप आहे का?
इकडं
आणि इथं त्यांचे हे मूर्ती
काय करतोय?
हे हे लावतोय इथं इथं भाकरी करायला.
दाखव तवा दाखव. कुठे भाकरी करायला?
हा
तू भाकरी करणार आहेस?
नाही आई करा.
कोण करणार?
आणि ते गाणं ठेवा. कोणतं गाणं का? अरे नाही, चोच हे बघ इथून असं व्हिडिओ दाखवा ना आणि मग ते गाणं ठेवा ना.
तर आता आई ना भाकरी चुलीवर करते.
भाकरीचा बेत चालू आहे, बनाण्याचं काम चालू आहे.
यांना सांगते.
मला पण जेवायचं आहे.
जेवायचं आहे, भूक लागली मला. मी आज जेवू का तुमच्या इथं? जेव ना.
काय जेवायचं?
काय नाही काय नाही.
ताट घेऊन ये आदर्श.
दाल भात.
अरे असं दाखवा.
नमस्कार मित्रांनो, प्रवास ए एसमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शुभ सकाळ. आज आहे नवीन वर्ष. नवीन वर्षाची सुरुवात इंग्रजी नवीन वर्षानुसार आज एक तारीख याला आज बायको बघूया काय करते तिकडे. चूल पेटवली. सात वाजलेले आहेत, तरी थोडंसं दुखे पडले. मी टोपाला राख लावायची चालू आहे. पाणी गरम करायचं आहे. थंडी कमी आहे तरी आज.
अजून धुके खाली येतील पूर्ण, ते दिसत नाही, डोंगर तर दिसतच नाही काय, काल दिसतच नव्हतं. निघायची तयारी ठाण्याला. चार दिवस झाले आम्ही आलेलो, आज निघायचं. यो सुट्टी संपली आमची.
हा
तुम्ही कुठे जाताय?
माळावर
माळावर जाताय?
आता बकऱ्या येते तेव्हाच कुपान करतो,
हां.
इथं मोहर ठेवायचे नाही का?
चहा नाश्ता झाला का नाही?
हा
चहा नाश्ता झाला की नाही?
झाला तर पूजा देवपूजा करून मी साडेपाच साडेपाचला आंघोळ केली.
थंडीच
हा
थंडी कमी आहे ना आज?
थंडी.
थंडी कमी आहे जरा.
हां, जरा कमी आहे. चला मग काय करायचं, जायचं ना आज? हां, मजा केली चार दिवस. आदर्श झोपला आहे, उठला की येईल इकडे. चार वाजता तो बैल हमरत होता ना एवढा, बैल हमरत होता एवढा, खुलंच सोडलेलं असतं ना. अरे उठला? हां, झोप नाही लागत का? हां, झोप नाही लागत? आज जायचं आहे. चालेल, साफसफाई चालू आहे, झाडू लोटांगण, लोटणं चालू आहे, लोटणं गावच्या भाषेत. आणि तिथं लोटांगण. धुके बघ अजून पडतील. काल तर खूप होते, असं दिसतच नव्हतं काय समोरचं.
शुभ सकाळ. सकाळ झालेली आहे. रांगोळी
सकाळ कधी झाली?
रांगोळी काढायचं काम. रांगोळी काढते.
बघा, आम्ही दोन दोन पुढे घेतलेत.
कुठून कुठून आणल्यास?
हे काय? अरे बाबाने आणले. हं? हं? जिपारे काढू.
हे बघा झिपरी.
अरे एवढं तर लाडू
हवा सुटली आहे ना, हवा सुट राहील की नाही. ऊन आलंय, सकाळपासून धुके होते. किती वाजले आता?
माझी डाव.
साडेनऊ झाले. अजून थोडेसे आहेत धुके.
चालू चालू, थांब थांब,
रांगोळी झाली आहे काढून.
नंतर भेटेल तुझ्या नंतर. तर इथं गाय भेटली पप्पांना.
हो बाळ आहे ते आहे बघ.
ह्याच्यात बाळ आहे. पण ते होत नाही, तिची शेपटी झाली.
लांबून काढलं. शिंग बघ कशी लूज झाली बघ.
म्हातारी होईल आपलं पिल्लाचा बाळ होईल ना.
आई कुठे गेली?
आई कुठे आहे मला माहिती नाही. तिचे शिंगे हलते तिकडे.
देव कसा पकडतो फोन.
शिपूट वरती करायचं पाठ. तिचा कापला पाठी शेपूट. शेपूट कापले दाखवते.
त्याच्या फोटो काढून.
पटत नाही. काय मिरची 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 मिरचीचा ठसका लागला आणि आईने
अरे नको. गाणं आहे ना त्याच्यात.
चुलीवरचा मिरचीचा ठसका. कुणाला मिरच्या
आजोबा.
नाही, आताच निघायचंय.
घे घे घ्या, वरण केलंय बाय धर घस लागायला तरी नाही.
खूप हे झालं, मिरचीचा ठसका लागला जोरात.
या. तो बाया आण इकडं उचलून.
हे माऊ, हे माऊ,
घरी दे आईला आदर्श.
हे मा हे माऊ.
बाई ठेव. बसायला ये. एवढी मिरचीनं एवढा ठसका सोसला का नाही.
जाम. काय केले?
होय तो.
चपाती,
नको नको
होय बस साकार.
द्या.
नको, दुपारची.
सरवण्याची डाळ, चपाती.
तिकडं ते ते चुली बसून तिकडं बाय.
हा, चुलीच्या इकडं.
तू समजते हे बाळा मिरची आहेत.
नको.
देखा मुंबईच्या चपात्या कसल्या, गावच्या बघ कसल्या.
हम्म.
अगं
ठेवा मग.
काय नाही हे करून येते चपात्या.
अरे
भात झाले.
जाईस तर भूक लागेल की तुला पोरे चाय ठेवतो.
घे.
नको चाय आता, नको, दुपार झाली ना.
हं? फिरलीस तवा नाही दुपार नाही. माझं वरण चांगलं झालं.
चांगलं आहे. सणाची डाळ चांगली लागते.
हं. सरवणीची डाळ, मीठ.
हम्म. हे खा, हे संपव पहिली.
अगं मिरची एक कवळी खा म्हातारा, एवढ्या मिरच्या खा नाही.
तिखट असते ना.
गावची मिरची नाही तिखट. घे कवळी कवळी कसली बघू धुवून घेतली का काही ना.
भाजी लावली आहे.
भाजी बाबा ही इकडं भाजी ते सरावणं सरावणं एकनाथनं आणलं होतं, ते मेघनं टोचलून लावलं. आणि भाजी तुला गावली तरी काय घे की इकडं खुडू ही बाई बाई यातनं नाही किडी आहे का किडी. आणि पोरी माझ्या भाजी ठेवत्यात आहे तुझी सारख्या येऊन. ह्यात माझा फोटो कशाला म्हणतेस काढून दावायचा कुठं दाव सासूला वय.
दाखवायला बर, सासूबाईला दाखवायला नको. गावची सासूबाई कसे करतात काम.
हो घ्या घ्या पोरांना चपाती घ्या. भाजीला का मागचलं आणि माझ्या पोरी भाजी ठेवत्यात आणि पोरग माझं अगदी भाजी म्हणजे त्यांचा जीव.
हं. हम्म.
अगदी मटण नक मच्छी म्हणजे आम्हाला मिळत नाही तिला मटण मच्छी भाजी मिळत नाही गावची.
हम्म, गाव गावची भाजी नाही.
अजून राशन बिशन नाही मिळालं.
आम्ही बी काय याचं करीत नाही आता राशनचं मी सामान आता करते. आता गार भाजी माझी ताजी पार. मग ही बघ मटकी पेरली आहे.
ही मटकी आहे का?
ही मटकी.
लाल मट पण लावलाय.
हां.
लाल माती इथं लावली.
हम्म, ती मिरची.
मिरच्या.
ह्या मिरच्या.
मग पोरं आली की होय तसंच मोबाईलात नाही नुसती हे करून.
हां, हे हे काय आहे?
ही चवळी.
चवळी आहे?
हं होती का?
हे काय खाली आहे.
हां हां, चवळी.
कवळे अजून जाणं नाही झालं अजून कवळे आहे.
हम्म.
आणि ती वांगी.
ह्या सगळ्या चवळ्या हां आले ते की त्याला.
हं? हो ते कवळे अजून ह्या कडू उघराच लागतील.
हे काय
हम्म.
दाण्याच्या चवळ्या येतात, भाजीची चवळी नाही.
हा.
दाण्याच्या? हा, हे ह्या दा ह्याच्या दाणे आहेत ना, बरोबर.
हं, दाण हं हं, दाण्याची
हां,
सगळीच चवळी आहे ना?
तिची चवळी आहे, पण ती आता त्यात नाही झाड.
तरी बरी आली आहे, बरी आली आहे तरी.
हं?
बरी आली आता, फुलले तरी.
बरी आधी पण शेंग नाही गावायची ती माज माजली ना, आणि त्यातनं कशी खुडशील आज फिरून पाताळ ह्या अशी पाताळ पाहिजे होती. ही इकडनं इकडनं भाजी खुडतेस बाई, खुडतेस नाही इकडं.
हे कुठे मग ते का जातील.
आता आम्ही साईबाबाच्या मंदिरात आलोय बघा. आता आम्ही ठाण्याला आहे.
का नाही का चालून आला. बोलला का नाही?
चला, ठाण्याला पोचलोय आम्ही, आता घरी पोचलोय. <clears throat> गावावरून निघालो आम्ही दीड वाजता. स्वामींचं दर्शन घेतलंय आणि नवीन वर्ष आहे म्हणून, त्यामुळे आता घरी जायचं आता. चला.
दिसतंय.